हा, आपलं नाव काय?
माझं दुर्गाबाई वैजनाथ घाटगे.
हा.
माझं नाव.
हा.
माझ्या नवऱ्याचं नाव वैजनाथ ज्योतिराम घाटगे.
हे काय झालं इथं प्रकार?
तर इथं पहिला प्रकार झाला लाईट तोडणे, दुसरा प्रकार झाला पाणी बंद करणे आणि तिसरा प्रकार झाले येणे डवचिने येणे डवचिने.
हा. हा. हा.
मग आम्ही म्हणलं बाबा आम्हाला काहीतरी न्याय द्या.
हा.
आम्ही लय लांबवर गेलो, आम्हाला कुठंच न्याय दिला नाही.
हा. हा.
न्याय दिला नाही. मग आम्ही काय केलं, आता काल मी गेले, माझ्या घरी नव्हती ज्वारी खाया, आम्ही सगळे ह्यांच्या दहशतीनं घरीच जातात.
हा. हा. हा.
मग मी काल एक खुडायला गेलते रानामध्ये, तवर तर आमच्या सुनाला लुटून मारून हाणून ती धिंगाणा लेकरा संग करून माझं ते बाथरूम पाडलं.
हा. हा.
आणि माझा दीर एक हाया म्हातारा, त्याला ढकललं, त्याला विटाचा मुका मार दिला.
हम्म.
मुका मार असा लोटला म्हणून त्याला मुका मार लागला.
हम्म.
ह्यानं त्याच्यावर बी देखील दिली नाही.
हम्म.
ह्यांचं काम ह्यानं पार पाडलं.
हम्म.
मग आता आम्ही कुणाकडे जायचं?
आता हे तुमचे घर कधी पाडले?
हे काल पाडले 4 वाजता, जेसीबीनं पाडले.
कशाने पाडले? जेसीबी या ठिकाणी आणावं लागले.
हा,
काही बिल्डिंग तर नाही ना एवढे हार्ड पाडायला?
अहो बिल्डिंग नाही हरड पाडायला, पण तुम्ही 10 मिनिटाच्या कामाला 2 मिनिटं करून टाकलं ना माणसं बघून.
हा. हा.
हा,
तुम्ही किती वर्षांनी राहता या ठिकाणी?
मी इथं माझे सासू सासरे रजाकाराच्या बाऱ्यात इथं आलेले आहेत.
हा.
त्याच्यावर सासू सासरे इथंच वारले आणि माझं आता 60 चालू झालंय, माझ्या नवऱ्याचं 65 चालू झालंय.
हा. तुमची लाईट तोडली, तुमचा PTR ला नाव आहे का तुमचं?
PTR ला नाव नाही तर PTR आमचा घेतलाच नाही ना, यायना केलाच नाही तयार.
लाईट बिल आहे, आधार, मतदान या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी झेंडा आहे.
लाईट बिल आहे, सगळं आहे.
तुम्ही जयंती कधी पण चालू करता?
आम्ही जयंती 50 ते 40 वर्ष झालं करायला, पण मी शिकलेली नाही, माझ्या हे लक्षामध्ये राहत नाही.
हा हा. या ठिकाणी जयंती साजरी करता आणि या ठिकाणी तुमचा पंचनामा झालेला आहे का? आता पोलीस प्रशासनाच्या गाड्या आलेल्या आहेत, त्यांनी पंचनामा केला.
हो, केलाय त्यानं पंचनामा केलाय, ते मला माहित नाही.
या ठिकाणी तुम्ही फोटो फिटो काय होते का तुमचे पडलेले?
हो, ते ना तिथं बाबासाहेबांच्या फोटोचा इट्टमा केला काल त्यानं, आणि ते त्यांच्या हातानं रात्री 2 वाजता येऊन त्यानं उचलून ठेवले.
कुणी ठेवले?
पोलिसाची गाडी आली त्यांची त्यानं ठेवले, आम्हाला माहित नाही, आम्ही पोलीस स्टेशन मध्ये होतात,
हा. या महाराष्ट्र TV live.
त्यानेच ठेवले.
हा, या तुम्ही तुमचं नाव सांगा.
गंगाबाई शेळके.
तुम्ही कुठं राहता आणि काय तुमचं घर आहे का या ठिकाणी?
हा,
कोणचं घर आहे आणि का तुमची समस्या काय आहे?
हे काय काय आम्हाला तसंच म्हणायलेत, उठा म्हणायलेत, कागदपत्र घेऊन या म्हणायले.
हा. तुमच्याकडे कागदपत्र, लाईट बिल आहे, मतदान आहे, आधार आहे.
लाईट बिल आहे, नळपट्टी आहे.
तुम्ही किती वर्षांनी राहता?
आम्हाला झालं 20-25 वर्ष.
आता शासनाचा नियम आहे की ज्या ठिकाणी राहते त्याचं पुनर्वसन तरी करावं, नाही तर त्याला जागा द्यावी, त्याला बांधून द्यावं.
हा, आमचं म्हणणं तेच आहे.
पण तुम्हाला असं काही नाही, उठा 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 असं म्हणायलेत.
हा, तसंच यायलेत म्हणायलेत. हो,
म्हणजे तुम्ही काय रोडवरती बसलात का काय?
बघा की आता त्यानेच न्याय करायला पाहिजे. आता हे काय ते नाही कडील आहे.
रोडवरती तर नाहीत ना तुम्ही?
तुम्हाला ह्या मिलवाले जो मालक आहे ना, त्यांनी ते जागा दिलेली आहे का राहायला?
हा, मिलवाल्याने दिलेली, उठू शकत नाही म्हणले.
मिलवाल्यांनी जागा दिलेली आहे तुम्हाला?
हा, मोठे साहेब आलते, त्यांना आम्हाला उठू दिलं नाही.
कोणी, कोणते साहेब आलते?
ते गोरगरीब गोपीनाथ मुंडे.
मुंडे साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी बसा म्हणलेले आहेत.
हा, ते वारले त्या दिवशी माझ्या मुलाचा जागरण गोंधळ लग्नाचा होता. मी 8 दिवस लेटला, मी केला नाही, मी चूल पेटविली नाही त्यांना तसं घडलं म्हणून.
हा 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 का मुंडे साहेब महाराष्ट्राचं नेतृत्व असं होतं की गोरगरिबांच्या कामी येत होतं, पण आज अशी परिस्थिती कशी झाली?
हा हा.
अशी परिस्थिती
आता हे मोरी काय करले तर का आता गरीबाला काय माहितच नाही त्याचा न्याय. त्यानंच न्याय करावा या गरीबाईचा.
या ठिकाणी यांच्या मागण्या आहेत की आम्हाला मुंडे साहेबांनी सध्या सहकार्य केलेलं आहे, आम्हाला मिलवाल्यांनी स्वतः बसविलेलं आहे आणि या ठिकाणचं जे जे.
हा हा हा, मिलवाल्या संग त्यांचं बोलणं झालेलं आहे.